हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आता आज मी काही फुल ब्लॉग देणार नाही तुम्हाला. आज मी फक्त सकाळचाच रुटीन शेअर करणार आहे, फक्त स्वयंपाकाचं आणि परीच्या पप्पांना डबा द्यायचा होता, तर त्यासाठी मी लवकर लवकर फोडणी करत होते मुगाच्या आमटीला. तर मी अशी फोडणी घालते आणि थोडंसं पाणी घालते, म्हणजे मसाला पूर्ण घरभर होत नाही आणि ठसकाही उडत नाही. त्यासाठी मी थोडंसं पाणी घालून मसाला पूर्ण छान असा शिजवून घेते. म्हणजे मसाल्यातलं जे तेल असतं ते बाहेर पडतं आणि छान अशी तरी पण येते. तर मी अशी फोडणी देत असते. आणि आता हिरवं मूग छान असं शिजवून घेतलं होतं. तर म्हणलं आज हिरव्या मुगाची आमटी करावी, भात करायचा होता आणि आमटी करायची होती. तर स्वयंपाक झाला होता. परीला मी शाळेचं आवरून देत होते आणि मध्ये आधी तिचंही उरकून द्यायचं असतं, म्हणजे वेण्या वगैरे तिला घालायला येत नाही, तिचे लांब केस असल्यामुळे तिच्या वेण्या घालून दिल्या. त्यानंतर कुकर लावला आणि लगेच चपाती लाटायला सुरुवात केली. तर परीचं चाललं होतं शाळेचं आवरावरी, तोपर्यंत तिचं आवरूस तोपर्यंत माझंही काम करायचं होतं आणि मलाही डबा द्यायचा होता 11 वाजता जाऊन. तर त्यामुळे तिचं आवरून तिला 10:30ला सोडायचं होतं आणि तिला सोडून मी तशीच जाणार होते. तर चाललं आहे स्वयंपाक करायचा लवकर लवकर. आणि आज काही मी तुम्हाला म्हणजे बाकीचं डेली रुटीन शेअर करणार नाही, आता खूप उशीर होतो आणि आता सध्या असं ब्लाऊजचं शिलाईचं काम जास्त वाढलेलं आहे दिवाळीमुळे. तर म्हटलं चला शिलाईचं कामच करायचं आता, बाकीचं शेअर करायला वेळच नाही आणि शूट करायलाही वेळ नव्हता. तर तुम्हाला माझे ब्लॉग पाहायला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत जावा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि सगळ्यांनी कमेंट भरभरून अशा करायच्यात बरं का. तर तुम्हाला बलचं थोडासा कमी जास्त उजेड दिसत असेल. तर स्वयंपाकही झाला होता आणि परीच्या पप्पांसाठी मी डबा भरला आणि मग माझं आवरून घ्यायचं होतं मला, का तर सकाळचं आहे ना खरंच खूप मला आहे ना केस विचारायसुद्धा कधी कधी वेळ मिळत नाही असं होतं. तर परीच्या पप्पांचा डबा झाला होता आणि बाकीची भांडी वगैरे मी साईडला ठेवली होती आणि आता आवरावरी करायची होती. तर असाच अवतार होतो बघा सकाळचा आणि मुलांना शाळेचं असतोपर्यंत टाईमच मिळत नाही. तर केस वगैरे विंचरून घेतले आणि मग मी परीला सोडून तशीच डबा द्यायला जाणार होते आणि तिकडनं आले डबा देऊन. त्यानंतर मग लगेच ब्लाऊज शिवण्यासाठी बसले होते. कपडे वगैरे आज मी हातानेच धुतली होती, पण काही शूट वगैरे केलं नाही, का तर शूट करायचं म्हटलं की खूप वेळ जातो. तर मग लगेच मी एक फॅन्सी ब्लाऊज शिवायचा होता, तर तो ब्लाऊज मी उद्याचे तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की दाखवणार आहे, का तर त्याचं अजून अर्धच काम झालेलं आहे. तर म्हणलं चला, आणि आता मध्ये आधी हे टॉप शिलायचं, मुलींचे नवीन नवीन टॉप असतात त्यांनाही फिटिंग करून द्यायची असती. तर आजचा तुम्हाला ब्लॉग पाहायला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.